नमस्कार मी ज्ञानेश्वर चव्हाण गणपती उत्सवाच्या सुट्ट्या पडल्यामुळं आणि काल आम्ही रत्नागिरीहून गावाकडे जात असताना अचानक या कुंभारली घाटाच्या त्या ठिकाणी पावसामध्ये आमचे मोबाईल भिजला आणि भिजल्या कारणामुळं निघालो त्यावेळेला बघतो तर मोबाईल स्विच ऑफ झालेला दोन्ही मोबाईल काही ओपन झाले नाही आणि दरम्यानच्या काळात आता काय करावं काय नाही काय समजत नव्हतं आणि येत असताना रस्त्यामध्ये आम्ही नेहमीप्रमाणे या ठिकाणी गोंदवले की एक आमचं एक श्रद्धास्थान आहे या ठिकाणी आम्ही नेहमी येत असतो आणि इथं आल्यानंतर एक हॉल्ट केला आणि हॉल्ट केल्यानंतर की आता आपण घरी जायचं ह्या उद्देशानंच असा आम्ही आता निघालो होतो परंतु दरम्यानच्या काळामध्ये सर्व माझे मित्र बांधव आणि नातेवाईक आणि सर्व माझी सर्व काळजी करत होते आणि कोणाशी कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे मला या ठिकाणी बऱ्याचशा सर्वांना त्रास झाला मी क्षमा मागतो सर्व यंत्रणेचा आणि सर्व काळजी करत होते याची मला जाणीव आहे आणि मी या ठिकाणी माझ्या कुटुंबासमोर अगदी व्यवस्थित आणि सुखरूप आहोत धन्यवाद ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ग्रामीण वार्ता या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा